संसार मांडायचं नाही पप्पा, मला काही इथनं निघून जायचं नाही. आणि माझा नवरा आहे असा येड्यामी करतो, ही नीट कसं करायचं कसं होत्याला ही मला बघायचं. इथं उघड्यावर माझा परपंच ठेवून मला नाही कुठं जायचं. बरं गेली आली, किती दिवस मी तिथं राहणार आहे? 4 दिवस. पाहुणी लय दिवस खपत नसती हो माहेर पप्पा, 4 दिवसाची पाहुणी असती. ती म्हणते ती की चुलीचं लाकूड चुलीला जळल्याशिवाय भाग नाही. जिथले तिथं जिथले तिथंच खपतं, कुठं पण खपत नाही. 12 लेख म्हणते ते खपते ते, पण एक लेख खपत नाही. तिथं भाव भाऊच आहे, कुठं तिथं येऊन काय करू सांगा. तिथलं काय म्हणते ते इथं वाईट टाकायचे, परत अजून तिथं अजून कुठं नाही. भले ते काय म्हणणार नाही, पण झालंच का नाही?
काय नाही, काय म्हणायचं, उद्या पोरं घेऊन जायचं उरत लवकर.
उद्या जायचं काय?
हा, उद्या पोरं पिरं शाळा पिळा बंद नॉन स्टॉप तिकडे जाऊन दाखला काढून घेऊन जायचं उद्या. इथं काय ठेवायचं?
जाऊ द्यायचं का आपल्याला?
काय आडवती होती मला माझी बघतो.
काय तुम्ही त्यांच्या नादाला लागला पप्पा?
काय गरज नाही इथं. 17 बारा झाली जर पुढं मोठे चालत नाही.
फड मोडून आणि करून शिना हाताला काय म्हणते नाही तसं काम आहे पप्पा.
तुला लय माहिती काय, पुन्हा फोन पिन करायचं नाही.
मायाचा विषय नाही, माया तर येतेच किंवा पण कोण त्यांना कळत नाही.
मग? कळू अगर ना कळू त्याशिवाय समजत नाही. बाकीच काय सांगायचं नाही. आणि मग मोठं तिकडे ह्याकडे त्याकडे तिथं गुरं बांधू काय एखाद्यावर उठ गाडीवर वैरण बिंडा आणून तुझं काढून ठेवतो नाही, माझी मी आणून टाकतो गुरं.
असतंय पप्पा, त्यांनी जा म्हणलं म्हणून मी गुरु घेऊन तू यायचं बरोबर दिसतंय का सांगा?
किती दिवस झाले लावलाय कुटाणा?
पण आता ते तसं करते तर काय करायचं, तर राणीनेच करते तर पहिला 15 दिवस चांगलंच गेलं की तसं करते तर मग आता काय काय करायचं सांगा मला.
हा कुटाणा झपाटल्यावर नसलं ते मला माहित नाही.
आणि वैतागून सकाळी तर बडा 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 करत होता, वैतागून शिना जाऊन बसली का ताईच्या.
आईच्यात बस तिकडे नाही तर तिकडे आईच्यात बस, मला काय सांगू नको.
हा
मी उद्याला बघ गुरं पर्यंत सगळे पाक भरणार आहे, एक सुद्धा ठेवणार नाही गुरं.
नाही बघू की सकाळी बोला तुम्ही, आता काय नाही तर तिथं
हा सकाळ नाही ना उकाळ नाही ना, तुला लय माहिती आहे. मी आता नाही गेलो चाललो बघ.
सकाळ बोला काय म्हणते तर काय नाही बोला.
जमत नाही ते आपल्याला सांगायचं काय, अजिबात ऐकणार नाही पुन्हा. तुला यायचं का नाही एवढं सांग, पुन्हा फोन करायचं नाही.
पप्पा लेकरं राहते गुरं राहते,
ते लेकरं सगळं काय असेल ते बघतो, त्याशी पुढं मोडत नाही.
खोड बघा मोडणार तर माझी खोड मोडायची.
काय नाही तिथं राहता काय दोन पोर आहे तुला, निवांत राहा. काय आमच्यापाशी निवांत काय घातली, तुझं काहीच नको, तुझं दूध घातले तू पैसे ठेव तसं.
का करायचं बाबा मला पैशानं सांगा तुम्ही? त्या गुरांना या पैशानं का करायचं? माझा माणूस जर नीट नाही तर या पैशानं गुरांना मला का करायचं आहे?
सांगून माणूस सुधरत नाही, ते सारखं सारखं मला डोक्यात ताप देऊ नको. माझं मला पुरं झालं, रोज उठून मला डोक्यात ताप देऊ नको.
मी तुम्हाला त्यांना चार शब्द सांगा म्हणून बोलवलं.
सांगण्याच्या मापातला गडीच नाही ती. हा काही ते बी गोड बोल आता आपण जवळजवळ बरी तुझं गोड बोल, ती गोड बोलायला माणसं नाही ना मापात.
मग गोड बोलायचं, गोड बघायचं एक बार गोड बोलून.
बघ आता तू बघ, मग मला सांग नाही पाऊस आज उघडा माझी मी जाणार आहे. तो आता सांगितलं माझा ऐकलं बरं नाही तर मग कोण सुद्धा करा नाही मला अजिबात.
माझं फसाय का नाही दुईकडलं पापा?
हा आहे तर मग राहतच तो, माझी मी चालू पाऊस उघडला तासात जातोय घरी.
हा ना मग इथं घरदार सोडून तिथं असं रानात लोक करायला लागले की सगळं उघड्यावर टाकून मला चालतंय का पापा तसं जाव?
सगळं तुझं सगळं खरं आहे.
हा भले आता ती रोज म्हणते तर निघून जा निघून जा, मग असं जर आपला नवरा आपल्याला निघून जा म्हणतोय, मग आपण जर निघून गेलं तर हे चांगलं आहे का सांगा?
रोज उठून आम्हाला एकतरी आमचे सगळे चौकोन झाले बिघडा. दुसरी गोष्ट म्हणजे एकतर पोरग एक कामाला इकडे इकडे ते काय उपयोग नाही, एक इकडे एक तिकडे माझं चौकोन झाली पंचायत. मला रोज सारखं यायला माझ्याकडे नसतात पैसे. तुला यायचं असलं सकाळ मी टेम्पो वगैरे जायचं असतं सांग, जाताना नाही मध्ये मी आता जाताना जातो सांगतो,
ऐका घे, मी सकाळी त्यांना व्यवस्थित बोलते, काय म्हणते ते काय नाही मग म्हणते ते बघू. जर त्यांचं जर डोकं असलं नीट नीट का बोललं तर बरंच झालं, पण ही जायचं काय बापा मला योग्य वाटत नाही.
मग राहतोच तू. मला सांग सकाळी 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत सांग.
आता तुम्ही बघा एका तुकड्यात मका टाकली, एका तुकड्यात मका टाकायचा आहे, बरोबरची काय करायला लागली ती रानात बाबा त्यांच्या ट्रॅक्टर आलाय बाबूजीच्या, ती कशी करायला लागली ती. आणि मी जर माझी गुरं आणि माझी लेकरं घेऊन गेली तर माझा नवरा एकटा आहे का नाही? भलं मला ती वाईट बोलू द्या बोलू द्या, म्हणते तर हिथनं निघून जा, तुझं काय काम नाही, तुझ्या आई बापाला बोलवून घे, पण हिथनं निघून जाणं योग्य नाही.
तू मला काय सांगू नको, तू उद्या सकाळी मला 8-9 वाजेपर्यंत निर्णय सांग काय असेल ती.
घराचा खेळ होतो बापा,
खेळ आतापर्यंत केला की आमचा खेळ तुम्ही दोघं जण करायला लागला, काय माहित तुम्हाला?
त्याला टेन्शन टेन्शन, तुम्ही आल्यावर सांगचाल बोलचाल म्हणलं लेकरं एवढी तोंड करून बसते ती, लेकराला बापाला सोडून कुठं जावं वाटत नाही. बाप जरा उशिरा यायला बापाला झालं तर लेकरं दिसते अशी हारल्यावर करते ती, बाप कुठे गेला माझा कुठे गेला. हा
बाप त्या लेकराचा बाप सांगण्याच्या पद्धतीत आहे का?
ती का असं करते काय नाही ती बघा, मला नीट बोलत नाही तर तुम्ही गुढीत बघा की विचारून, तुम्हाला तर नीट बोलते.
ते दारू पिणार माणसं नीट नसते ती, मला माहित आहे. दारू प्यायचं पिले की ती बिघडलेली असते ती.
दारू काय आता चालवलं तर नाही तर केलं तर उगा ती हिथं नाही तर मी तुम्हाला सांगते, दारू काय पिलं नाही तर ह्या आठवड्याभरात तर काय तसलं काय सुद्धा नाही, चांगलं आहे सगळं. फक्त काय करते ते रानातली कामं आलं म्हणलं की त्यांना काय होतंय केलेलं पिलेलं काय काम कळत नाही, कामाला पण जाते
कामाला जातात का? पैसे देतात का?
पैसा घरात नाही तर देत, बाजार हे आणून देते, पैसा नाही तर दाखवत.
काय
बाजार हाट आणत्यात, म्हणजे पोरासनी कपडे आणली, दप्तर आणली, मला पण सगळं नेलतं. मस्त तसं चांगलं आहे व, पण या असं तर आली आणि करते तर त्यामुळे डोकं आउट होतंय. तुम्हीच सांगा, आज जर मी माझी लेकरं घेऊन शिना, गुरं घेऊन शिना गेली तर किती खेळ आहे मोठा तमाशाच आहे का नाही, आहे का नाही सांगा? लोक बराबरीची कशी करायला लागली ती कशी नाही, आपण काय करतोय काय नाही काय पाहिजे ह्यांना. त्यांनी कसं करायचं आणि मी कसं करायचं बरोबर दिसतंय का? हा झालं एक तुकडं उगवतं झालंय, दुसरं तुकडं उगवतं करायचंय. आज जर मी निघून गेली, गुरं घेऊन शिना गेली तर ही मग परत काय म्हणते आजूबाजूची, ही एक तसं करत होतो म्हणून हिला कळत नव्हतं का हिनं गुरं घेऊन कशा घेऊन जायचं. असं असतं पप्पा. इथं राहायचं म्हणजे लय टोकुराला टेन्शन आहे.
सकाळी
लेक दिली म्हणजे काय संपलं असं नाही हो पप्पा.
सकाळी येते ते, सकाळी आलं का नाही तर संध्याकाळी येते, मी काय संध्याकाळी बोलत नाही.
चला हे तुम्ही बोलूच नका.
संध्याकाळी आलं सकाळच्या पारी काय असेल ते निर्णय घेतो. नीट बोललं माझी मी जातो, आणि जरा वाकडं बोललं की जरा थोडी माझी केली की मी जातो.
नाही मी खडसावून विचारा घे, तुम्ही किती जर केलं तर मोठा आहे त्यांच्यापेक्षा, वडील आहे, तुमचं काय ऐकत नाही तर?
बघू सकाळ.
आ?
आता ती काय माणसं तर येत नाही, सकाळ बघू.
नाही हो पप्पा, कोणाची दृष्टी लागली का काय झालं नव्हतं हो आमचं असं. असं करत नव्हतं, घरात काय कमी पडू देत नव्हतं, बोलत नव्हतं.
दृष्ट लागायची ही सगळं तुमचं ब्रह्म आहे. कसं असतं जरा थोडं चढ असतात 4 दिवस, उतार असतात 4 दिवस, त्यातलं तोंड देऊन जायचं असतं. पण मी म्हणायचं चाललंय राजकारण, चालू द्या चालू द्या, ही वेगळं चाललंय तुमचं काहीतरी रामायण.
नाही हो आई, असलं बोलते तर जीवाला घर पडायचं बोलते तर त्यांचं बोलणं मला ते खटकतंय.
हा
आता तुम्ही सांगा, काल पाऊस येत होता, पावसात मी आली कुठे ठोकून शिना आली, तरी पण गाईला कुठे उपसली आणि लोकांच्या रानात गेली, म्हणून शिना मी सगळी गुरं घेऊन शिना आली. ती लोकांच्या रानात गेल्यामुळे ती बिचारा बोलला. बरं आता तुम्ही सांगा, पावसात पडत्या पावसात कोण जर बसेल का रानात? पाऊस पडायला लागला, घर गाठलं, त्यात माझं काय चुकलं सांगा बरं तुम्ही. आ? तू पावसात तिथं का बसली नाही?
बरोबर.
म्याच आणली, कोण आणायचं? गुरं फिरून आणल्यावर मग साहेब आलत निवांत.
आपण
म्याच आणली एकटीनं, 2 कालवाडा, 4 गाया, 1 म्हस, किती हलपट झालं असेल माझं.
पाय धुवायचं, पाया पडायचे, आपल्याला काय सांगायचं नाही. बघा तुमचं
अहो पप्पा, गुढीत सांगून बघा घेऊ पप्पा. आता कोण सांगायचं आहे सांगा तुम्ही
मला फक्त संध्याकाळी व्यवस्थित विचार, मी पुन्हा बघतो संध्याकाळी 8-9 वाजता सकाळ.
व्यवस्थित. मला काय माझा संसार म्हणायचं नाही पप्पा, मला काही इथनं निघून जायचं नाही. आणि माझा नवरा आहे असा येड्यामी करतो, ही नीट कसं करायचं कसं कुत्याला ही मला बघायचं. इथं उघड्यावर माझा परपंच ठेवून मला नाही कुठं जायचं. बरं गेली आली, किती दिवस मी तिथं राहणार आहे?
4 दिवस पाहुणी लय दिवस खपत नसती हो माहेरात पप्पा. 4 दिवसाची पाहुणी असती. ती म्हणते ती की चुलीचं लाकूड चुलीला जळल्याशिवाय भाग नाही. जिथले तिथं जिथले तिथंच खपतं, कुठं पण खपत नाही. 12 लेख म्हणते ते खपते ते, पण एक लेख खपत नाही. तिथं भाव भाऊज आहे, कुठं तिथं येऊन काय करू सांगा. तिथलं काय म्हणते ते इथं वाईट टाकायचे, परत अजून तिथं अजून कुठं ना. भले ते काय म्हणणार नाही, पण झालंच का नाही? तुमच्या जीवाला तसं वाटतंय.
नको, बघू सकाळ सांगू सांगू आपण.
खोलवर विचार करा.
संध्याकाळी काय मी बोलत नाही. संध्याकाळी आले जेवलं झोपलं झोपलं, सकाळी बारी मी जायचं आहे मला बघ.
गुढीत बोलल्यावर माणूस म्हणतोय की झाडावरचं पाखरू खाली येतं. बघूया गोड बोलून शिना, सांगूया नीट समजून शिना. कसं असतं, चांगलं चालली मिठाचा खडा कोण ना कोण असते ती टाकायला. आमचं असं काय चांगलं चाललं की येऊन मिठाचा खडा कोण ना कोण टाकून जातो. हा? आता म्हणलं होतं काय तर करावं, तवर ही न बा असं केलं. करणाऱ्याला मला एकच सांगायचं आहे आणि आम्हाला मागं बोलणाऱ्याला, तुम्ही किती करताय किती मागं बोलताय तेवढं बोला, पण मी माझं गाव, माझं घर, माझा नवरा, माझी लेकरं सोडून कुठं जाणार नाही. तेवढं मात्र त्यांना पण कळावं. त्यांना काय वाटतंय बोलल्यावर ही भिवून शिना जाईल, पण बिहणाऱ्यातली मी नव्हत.
बघू आता सकाळ फायरिंग निभार गेलो तर नाही. आता मग सकाळी इथं कसं नाही का इथं का
तुम्ही फायरिंग निभार घेतली की ती तुम्हाला उलट निभार बोलणार आहे, आणि त्यांचं बोलणं तुम्हाला पण माहित आहे, निभार डस लाकूड म्हणले बोलते. मोर्चांचं मन दुखत वाईट वाटल अजिबात बघत नाहीत. त्यामुळं गोड बोला, असं नव महेश असं करा, असं सांगा, बघा काय फरक पडतोय का नाही.
बघू आता सकाळ करू काय ते.
अहो उपास केला तर फराळी सुद्धा पप्पा करत नाही. का तर माझ्या लेकरा बाळाचं कुठं तर चांगलं होईल, देव कुठं तर मला उभा राहील, माझ्या नवऱ्याच्या मागचं कुठं काय असेल ती निघून जाईल. पण ही जास्त मागं लागतंय, पण काय कमी होईल. भांडणं पण लय चांगली नसते ती हो पप्पा. काय ती सांगा तुम्ही.